कट. चला, लंच ब्रेक.
चांगला ना सीन?
हो.
अरे सुंदर तू.
अरे, आणि सरिता कशी आहे? ती प्रेग्नंट होती ना?
त्याचेच पेढे द्यायला आलोय. मी बाप झालोय.
अरे वा, अभिनंदन.
अरे वा! अरे, आपण सरिता आता बरेच महिने घरीच असणार ना?
आता तुझ्या एकट्याच्या पगारावर एवढा भार?
अहो भार नाही, उलट महाराष्ट्र शासनाचे आभार. इमारत बांधकाम कामगार मंडळाकडून प्रसूतीनंतर बाळाच्या आईला अर्थसहाय्य दिलं जातं. नॉर्मल डिलिव्हरी नंतर पंधरा हजार तर ऑपरेशन नंतर वीस हजाराची मदत दिली जाते.
चला, म्हणजे सरिता आता घरी असली तरी तुम्हाला भुर्दंड बसणार नाही.
हो.
हो ना?
हा.
मग तर आता अख्खा बॉक्स घेतो दे.
<laughs>
सशक्त कामगार.
महाराष्ट्र बगदाद. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई.